शुक्ल पक्षातील गुरुवारीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते, कारण शुक्ल पक्षामध्ये केलेले कोणतेही उपाय हे फलदायी ठरतात. हा उपाय जर महिला करत असतील तर त्यांनी 21 दिवस आणि पुरुष करत असतील तर त्यांनी 43 दिवस करायचा आहे. यासाठी पिवळ्या रंगाचे कापड घेऊन त्याची पोटली तयार करायची. त्यात आपल्याला 21 बडीशेपचे अखंड दाणे, त्यानंतर त्यात आपल्याला चांदीची एखादी जोडवी किंवा अंगठी किंवा चांदीचा तुकडा किंवा असेल तर चांदीचे शिक्के घालू शकता. त्यानंतर ही पोटली महिलांनी कोणत्याही महत्त्वाच्या ठिकाणी घरातून बाहेर जात असताना किंवा घराबाहेर जात असताना आपल्या पर्स किंवा खिशामध्ये ठेवायची. 2-3 दिवसातच तुम्हाला त्याचा प्रभाव झालेला दिसून येईल. लोक तुमच्याकडे आकर्षित तर होतीलच, त्याचबरोबर धनसंपत्ती देखील वाढेल, कारण बडीशेप ही साक्षात श्रीहरीविष्णू यांना तर चांदी ही मातालक्ष्मी यांना आकर्षित करत असते आणि त्याचबरोबर समाजामध्ये सन्मान वाढण्यासही मदत मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, तसेच शेअरही करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ प्राप्त होतील. धन्यवाद. sriswamisamrth.